हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना संध्याकाळचे 5 वाजले, मी आत्ता माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. सकाळपासून वेळ नाही मिळाला कारण मुलांचं स्कूल हे ते भरपूर अशी कामं असतात. संध्याकाळी व्हिडिओ बनवायला थोडा म्हटलं टाईम आहे, चला व्हिडिओ बनवूया. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ना उद्या अर्णवची पिकनिक म्हणजे स्कूल ही सहल जाणार आहे, तर त्यासाठी मला काय काय शॉपिंग करायचे आहे, त्याला नेण्यासाठी खाऊ पिऊ काय काय साहित्य आणायचं आहे. तर चला. आणि अर्णवची सहल जाणार आहे ना, तिथं त्यांनी सांगितले की घरातून काही देऊ नका, सगळं तिथं आहे. तर आमच्या काळामध्ये बघा जेव्हा सहली जायच्या ना तेव्हा आम्ही आमच्या म्हणजे घरात मम्मीला वगैरे सांगायचं काहीतरी भडंग बनव किंवा लाडू बनव, घरातच आम्ही सगळ्या गोष्टी बनवायच्या. पण आजकालचे स्कूल असे आहेत ना, तिथं सांगतात की घरातून काही घेऊन यायचं नाही, असंच या म्हणून सांगितले मुलांना. आणि आता सगळं जे खाणंपिणं आहे ना त्यांचं सगळं तिथंच देणार आहेत. तर आजकालच्या सहली अशा असतात. मी अर्णवला सांगत होते की आमच्या काळामध्ये आम्ही घरातूनच चपाती, भाजी, भजी, डाळ जे जे ज्यांना जमेल ते घेऊन यायचं. आणि मला तर जास्त ना चपाती भाजी आणि चपाती आणि बटाट्याची भाजी आवडायची. मी कुठं पण पिकनिकला गेली, सहलीला गेली की मी घेऊन जायचं, खायला पण छान वाटतं. मी त्याला म्हटलं तुला मी घरातून पुरी किंवा काही बनवून देईन, तर म्हटलं नको मम्मा, आमच्या टीचरनं सांगितलं जेवण वगैरे काही घेऊन यायचं नाही, सगळं तुम्हाला तिथं मिळेल. पण मी त्याला काही स्नॅक्स वगैरे देत आहे, चिप्स बिस्किट वगैरे, जेणेकरून तो बसमध्ये वगैरे खाईल. आणि बाकी आता घरातून काही बनवायचं आहे तर मध्ये मी करंज्या वगैरे बनवल्या आहेत, त्यातल्या थोड्याफार देईन, असंच देणार आहे काय काय. तर बघा अशा प्रकारची आजकालच्या मुलांची सहल आहे आणि आपल्या काळामध्ये कशा सहली होत्या. चला काय नाही, जसं टाइम पुढे जात चालले तसं सगळ्या पाठीमागच्या गोष्टी बंद होत चालल्यात आणि नवीन काहीतरी सुरू होत आहे.
आणि चला आता जाऊया आपण. इथं एक दोन शॉप आहे तिथं म्हणजे मुलांना खाऊ पिऊचं सामान मिळतं, राशन वगैरे. तिथंच जाऊन मी सगळ्या गोष्टी आता घेतो, म्हणजे अर्णवला काय काय न्यायचं आहे ते. आणि असं तर म्हणजे स्कूलमधून सांगितलं होतं जास्त काही तुम्ही देऊ नका, पण मुलांचं असतं ना मम्मा ते काय तेवढंच देणार आम्हाला दे, म्हणजे माझ्या मित्रांना वगैरे द्यायचं आहे आम्हाला, आमचं आम्हाला खायला दे ना. तर म्हटलं चल घेऊन देतो. आणि स्कूलमध्ये कसं आहे सगळ्यांना तेवढंच क्वांटिटीमध्ये देणार, एक्स्ट्रा वगैरे काही देणार नाही. त्यामुळे मुलांना वाटतं की आपल्या मर्जीनं काय खायचं असलं तर अवघड होतं आहे. चला काही नाही, थोडंफार त्याला मी घेऊन देतो काय काय. आणि आता चाललो आहे मी, चला तर मग. आणि आता ना इथं शॉपमध्ये आलो होतो आणि खाण्यासाठी इथं भरपूर अशा व्हरायटी होते. अर्णवला म्हटलं तुला जे पाहिजे ना तेच घे, नाहीतर नंतर म्हणेल मम्मा मला हे घ्यायचं होतं ते घ्यायचं होतं.
तर भरपूर असं खाऊ पिऊचं सामान आहे. इथं कुणाल पण लागलाय, मम्मा मला पण घे. दोघांना पण मी आता इथं खाण्यापिण्याचं थोडं सामान घेतले. आणि शेजारीच पार्क होतं, तर चला म्हटलं थोडा वेळ पार्कमध्ये पण खेळा. आणि पार्कमध्ये जास्त यायला मिळत नाही कारण थंडी वगैरे आहे ना, त्यामुळे वाटतं बाहेर मुलं आले की वारं वगैरे लागले की आजारी पडतील.
का?
मी असं तर त्यांना दुपारीच खेळायला सोडतो, आता संध्याकाळची वेळ होती.
हा.
चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि पार्कमध्ये खेळून झाल्यानंतर इथं पार्कमध्ये एका साईडला ना हे झाड अशा प्रकारे होतं. मुलांना छान वाटत होतं. कसं कृणाल छोटा आहे ना तरी तो चढतोय त्याच्यावरती आणि उतरायला पण येते ना, तर तो खूप खुश झाला होता की मम्मा बघ मी छोटा आहे तरी पण झाडावरती चढतोय कसा. तर दोघं खूप एन्जॉय करतायत इथं, छान वाटतं त्यांना झाडावरती चढायला.
चला चला त्या दिदींना येऊन दे, चला. चला आता घरी जाऊया. थोडा वेळ मुलांना पार्कमध्ये खेळवलं, त्याच्यानंतर थोडं स्नॅक्स वगैरे खरेदी केली, काय काय ब्रेड वगैरे घ्यायचं होतं. चला तर घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर बोलतो. आणि आता आम्ही आलो तर बघा अर्णवनं काय काय आणले. हे पण चिप्स आहेत आणि हे काय, हे पण चिप्सच आहेत आणि ह्याच्यामध्ये पण चिप्स तीन प्रकारचे आणल्यात. आणि त्याला मी म्हटलं तुझ्या दोस्तांना पण दे, तू एवढं खाऊ नको, नाही आजारी पडशील, कारण हे स्नॅक्स वगैरे जास्त खाल्लेलं चांगलं नाही. तर तो मित्रांना वगैरे देणार, मित्र त्याला देणार, त्यामुळे थोडे जास्त पॅकेट घेतल्यात, सगळे शेअर करून खातील. आणि हे कुरकुरे वगैरे पण आहेत, 2 बिस्किटचे पॅकेट्स पण आणल्यात आणि एक कॅडबरी आणि हा छोटा केक. तर एवढं त्याला खाऊ आणलंय नेण्यासाठी. पण मला टेन्शन येतं की हे असलं खाऊन मुलं आजारी पडतील, खोकला वगैरे येईल. पण चला काय नाही, सगळ्यांना वाटायचं आहे म्हटलं थोडं थोडं घे म्हटलं, सर्वांना शेअर करून खावा. आणि आता अशी त्याच्या पिकनिकची तयारी चालू झाली आहे. त्याच्या आता कपडे वगैरे पण बघायचे आहेत, कोणती घालणार आहे काय. स्कूलचा ड्रेस घालायचा आहे, पण त्याचा हाऊस ड्रेस घालायचा आहे का स्कूलचा रोजचा आहे तो घालायचा आहे, त्याची मला तयारी करायची आहे. तर चला हे सगळं मी भरून ठेवतो. आणि मला आज त्या स्वयंपाकामध्ये ना मिसळ बनवायचं आहे, तर त्यासाठी पण येताना मी ब्रेड वगैरे पण आणलाय. एक ब्रेड आणि शिल्लक आहे घरामध्ये, त्यामुळे हा एक घेतलाय. चला तर आता मिसळ पावची तयारी करते आणि तुम्हाला मी नंतर दाखवते मी कसं कसं बनवलंय. पडशील बाळा, चल.
आणि तिकडून आल्यानंतर वेळ झाला, त्यामुळे व्हिडिओ काय घेतला नाही. मिसळ वगैरे बघा बनवून आपली तयार होती सगळं. आता मी इथं घेतलं होतं, फौजी पण आले होते आणि मग गरमागरम आता मी सर्वांना मिसळ सर्व करत आहे. आणि गावाकडूनच फरसाणा वगैरे आणला होता, त्यामुळे चला म्हटलं मिसळ वगैरे बनवूया आणि खूपच टेस्टी बनली होती. चला तर आता सर्वजण जेवण करतो.
आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता कालचा व्हिडिओ आपला अर्धवट राहिला, आता दुसरा दिवस सुरू झाला आहे. चला म्हटलं व्हिडिओ आपला अर्धवट राहिला तो कंप्लीट करूया. आणि आज आपला अर्णव ना ट्रिपला चालला आहे, त्यासाठी सकाळ सकाळी उठलोय. असं तर रोजच उठतो कारण त्याचं स्कूल असतं, पण आज थोडं जास्त लवकर उठलोय. आता 6:30 वाजले, 6 वाजल्यापासून उठलोय. आणि बाकी सगळी घरातली छोटी मोठी कामं झाली, झाडू वगैरे मारला, अर्णवला पाणी वगैरे गरम दिलं, आंघोळ करतोय तो. आणि इथं नाश्त्याला बघा इडली वगैरे बनवायला ठेवल्या. त्याला 7:30पर्यंत जायचं आहे, तोपर्यंत आरामात नाश्ता वगैरे करीन, टिफिन वगैरे घेऊन जाणार नाही. तर मी म्हटलं पोटभर जेवणच करून जा, म्हणजे नाश्ता करून जा, जेणेकरून लवकर भूक लागणार नाही. तिथं त्यांना जेवण वगैरे मिळणार आहे. चला तर बघ पटपट आता आवरतं आणि बघूया आता रुटीन काय काय आहे सकाळ सकाळचं. अर्णवला आता अर्णवची पहिले तयारी करीन, त्याला पहिला आवरून देते, त्याच्यानंतर मी माझी घरातली कामं आवरीन. मस्त आता इथे इडली वगैरे शिजत्या, एका साईडला चटणी वगैरे बनवणार आहे, त्याला नाश्त्याला इडली चटणी मी देणार आहे. चला तर मग.
आणि आता इथं आपल्या इडल्या वगैरे बनवून तयार झाल्या होत्या. अर्णवचं पण आवरलं होतं. अर्णवला आता मी नाश्ता वगैरे देते. फौजी पण येतील थोड्या वेळानं. आज फौजीना अर्णवला सोडायला स्कूलमध्ये जाणार होते, कारण आपल्या पालकांनीच यायचं आहे मुलांना घेऊन. चटणी वगैरे पण एका साईडला बनवली आणि माझ्याकडं थोडंसंच खोबरं होतं तर तेवढी चटणी बनवली आहे. आता म्हटलं फौजी आल्यानंतर मी नारळ वगैरे फोडून घेईन आणि दुसऱ्यांदा आणि मला बनवायला पाहिजे. पण आता अर्णवला उशीर नको व्हायला, त्यामुळे आहे तेवढी चटणी बनवून घेतली, त्याला होऊन जाईल. बाकीचं मग बघूया नंतर कसं काय काय बनवायचं.
तोपर्यंत मी आलोच. ठीक आहे, बाय बाय.
आणि अर्णवचं आवरून वगैरे झालं होतं. चला म्हटलं थोडा वेळ आहे माझ्याकडे अजून, तर मी वॉकिंगला जाऊन येते. आणि कसं सकाळ सकाळी वॉकिंगला जायला खूप आवडते, पण टाईमच भेटत नाही. आणि एकतर थंडी एवढी झाली आहे ना, थंडीमुळे सकाळ सकाळची कामं पण आवरत नाहीत. चला आज थोडं आवरलं होतं, जाऊन येते वॉकिंगला.
बाबू, तुला घेतल्याशिवाय गाडी जात नाही. यायला लागला.
आणि आता इथं फौजी अजून आले नव्हते अर्णवला घेऊन जाण्यासाठी. आणि अर्णव ना गॅलरीमध्येच उभा होता की पप्पा कधी येणार मम्मा, मला लेट होईल, माझी गाडी मिस होईल. तर मी त्याला सांगत होता असं काही नाही, तुला घेतल्याशिवाय काही जात नाहीत तुझे मॅम किंवा सगळे सर वगैरे. चला मग बघूया आता फौजी कधी येत आहेत.
आणि आता ना फौजी येत आहेत अर्णवला सोडायला, कारण आज पॅरेंटना सांगितले सोडायला यायला. तर चला मी चहा ठेवते, फौजी येतील, फौजी चहा घेऊन जातील. बाकी सगळं भरलं का बा तुझं?
हां.
स्नॅक्स वगैरे, बॉटल? आणि चहा तर बनवून तयार झालाय, पण फौजी अजून आले नाही. मी फौजींची वाट बघतोय. चला मी पण तोपर्यंत चहा घेतो. सकाळ सकाळी आम्ही ब्लॅक टी घेतो, तर मी आता ब्लॅक टी घेत आहे. तर बघूया, मी फौजींची वाट बघतोय कधी येणार. फौजी लेट होते, पण काय करणार, फौजींचं काहीतरी काम असेल त्यामुळे लेट होत असेल. अर्णव सगळं आवरून रेडी झालाय. त्याला तर मी भरपूर लवकर रेडी करून ठेवलं, कारण म्हटलं फौजी येतील आणि परत आवरलं नसलं तर ओरडतील. पण त्याचं आवरलंय, फौजी चाले नाही अजून. चला काही नाही, आवरतो मी, चहा घेते पटपट. भात शूज.
शूज वगैरे अजून अर्णवचे ना घालायचे राहिले होते. चल म्हटलं शूज घालून घे, पप्पा आले की अचानक परत गडबड होईल. फौजी येतीलच आता. आणि फायनली खूप वेळ बघितल्यानंतर फौजी आले होते आणि अर्णवना नर्वस झाला होता की मम्मा मला लेट झालं. मी म्हटलं चल काही नाही, पप्पा तुला पोचवतील टायमामध्ये. आणि बघा पप्पांच्या गुस्सा करत होता की तुम्ही खूप लेट आलात. आणि फौजींना ना कुठं जायचं काय असलं की माहीत नाही, काय अचानक काहीतरी काम येते आणि लेट होत आहेत फौजी. चला आता चहा पण घेतला नाही बघा, लेट झालं होतं तर म्हटले काही नाही, चहा आल्यानंतर घेतो मी. आणि आता कृणाल अर्णवला सोडायला गेल्यात. चला आता माझी राहिलेली कामं आवरतो.
चला आता अर्णव गेला आणि फौजींना यायला थोडा लेट झाला, तर नर्वस झाला होता की मम्मा मला ठेवूनच जातील. म्हटलं असं काही नाही, सर्व मुलं आल्याशिवाय मॅम काही बस घेऊन जात नाहीत. गेले आता. चला मला कृणालचं आवरायचं आहे. सकाळ सकाळची ना खूपच धावपळ.
आणि अर्णवला सोडून आलो, त्याच्यानंतर कृणालचं आवरलं. तेव्हा काही व्हिडिओ घेतला नाही, कारण व्हिडिओ घ्यायलाच कोण नव्हतं घरामध्ये. फौजी पण गेले होते अर्णवला सोडायला. आता मी कृणालचं आवरलं, त्याचं सगळं नाश्ता वगैरे, आणि आता फौजींचा पण नाश्ता वगैरे झाला. फौजी ड्युटीला चालले होते, तर म्हटले मी कृणालला घेऊन जातो आणि जाता जाता त्याच्या स्कूलमध्ये सोडतो. म्हटलं चला ठीक आहे, कारण त्याला सोडायला वगैरे गेलं की माझा अर्धा तास जातोय, घरातली कामं मग राहतात तशीच. आता फौजी त्याला घेऊन गेलं तर मी आता पटपट घरातला आवरतो. घरामध्ये पण पूर्ण पसारा पडला होता. किचन वगैरे बघा किती किचन वगैरे पसारा पडलाय, कारण इडली डोसा इडली डोसा किंवा चटणी ह्या सगळ्या गोष्टी बनवायच्या म्हटलं ना खूप असा पसारा होतोय. दूधवाले भैया आले, ते दूध वगैरे पण देऊन गेल्यात.
आणि मला आता ही किचन आवरायला ना खूपच हे होते. चला काही नाही, एकदा आता कामाला सुरुवात केली की पटपट काम होईलच. ॲक्वाचं पाणी वगैरे पण भरलं होतं. आणि चला तर आवरते आता पटपट, नंतर बोलते.
चला आता पटपट आवरते. मला माझी अजून आंघोळ व्हायची आहे, कारण आजकाल काय होतंय, गिझरला ना पाणी लवकर तापत नाही. जेवढं पाणी तापलेलं, अर्णव, कृणाल, फौजी तिघांनी आंघोळ केल्या. मी भांडी वगैरे सगळी क्लीन करतो तोपर्यंत ॲक्वाला पाणी पण म्हणजे तापेल, मग मी आंघोळ वगैरे करीन. आणि आजकाल कसं होतं, हलकंसं गरम पाणी चालत नाही, जास्त कडक पाणी पाहिजे तेव्हाच आंघोळ करायला छान वाटतं, कारण थंडी एवढी आहे. बाहेर तुम्हाला दिसत असेल ऊन पडलंय, पण हे ऊन आहे ना त्याच्यामध्ये जास्त काही असं उष्ण असं नसतंय, हलकंसंच आपल्याला वाटत पण नाही उन्हामध्ये बसलोय आपण. तर अशा प्रकारे हे ऊन आहे, ह्याचा काहीच फायदा नाही थंडीच्या दिवसामध्ये. चला काही नाही, मला आता पहिले सगळं किचन वगैरे क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बेड अजून क्लीन करायचे, कपडे वगैरे धुवायचे आहेत, भरपूर अशी कामं आहेत सकाळ सकाळची. चला काही हरकत नाही, आता कामाला सुरुवात केली तेव्हा सुरुवात केली तरच कामं संपतील, नाही फक्त भांडी भांडी करून कामं होणार नाहीत. सगळं आता या इडल्या वगैरे आहेत थोड्याफार, या सगळ्या काढून घेतो, एका डब्यामध्ये ठेवतो आणि बाकीचं सगळं आवरतो. चला तर लागते पटपट कामाला, बोलते थोड्या वेळात. Bye bye. चला आता घरातलं ना सगळं आवरलं, 12:30 वाजलेत. मला आता कृणाला आणायला जायचं आहे. सगळी क्लिनिंग झाली, बेड वगैरे क्लीन केला, फरशा सगळ्या पुसल्या, कपडे धुतली. सकाळ सकाळची भरपूर अशी कामं असतात, त्यामुळे व्हिडिओ काही घेतला नाही आणि व्हिडिओ घ्यायला अर्णव पण नव्हता, त्यामुळे इझी होत नाही व्हिडिओ घ्यायला. कोणतरी असलं ना तर काय वाटत नाही, मग व्हिडिओ पण घेता येतो आणि बाकीची कामं पण होतात. आणि आज इडली बनवली होती ना, तर एवढी भांडी पडलेली खूप अशी, आणि फौजींनी पण त्यांचा कोट वगैरे असतो ना आर्मीचा, तो धुवायला दिला होता, तर त्याला पण धुवायला मला भरपूर वेळ गेला. चला तर अशा प्रकारे होतं आपलं रुटीन. कालचं आणि आजचं मी थोडं थोडं शेअर केलं. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.